मालेगाव तालुक्यातील कळवाडी गटात येणारे दहिवाळ, कळवाडी, देवघट, हिसवाळ, चिंचगव्हाणसह सगळ्यांना 24 ते 25 गावांमध्ये गेल्या 10 ते 15 दिवसापासून मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. या भागात पर्जन्यमापक यंत्र आहे किंवा नाही हे सांगता येणार नाही. त्यामुळे किती मिलीमीटर पावसाची नोंद शासन दरबारी झाली हे मात्र गुलदस्त्यात आहे. परंतु या भागात पडणारा पाऊस हा इतका भयंकर होता की त्याने अक्षरशः जनजीवन पूर्णतः विस्कळीत करून टाकले. कित्येक गावांचा संपर्क तुटला होता. कित्येक नद्या नाल्यांनी रौद्ररूप धारण केले होते. याच पावसाच्या पाण्याने कित्येक शेतकऱ्यांच्या शेती व पीक या पाण्यात वाहून गेलेत. सतत पडणाऱ्या पावसामुळे व वाऱ्यामुळे बाजरी, मका, ज्वारी ही पिकं पूर्णतः भुईसपाट झाले. कपाशी हे पीक पूर्णपणे पिवळे पडले असून या पिकामध्ये मर रोगाने थैमान घातले आहे. यावर्षी कांद्यातून पैसा मिळेल या आशेने कांदा लागवड करण्यासाठी तयार करण्यात आलेले रोपे या पावसामुळे पूर्ण सोडून गेली. ज्या रोपांची लागवड झाली ते जास्त पाण्याने वाहून गेले. या भागामध्ये एवढे सगळे नुकसान होऊन देखील प्रशासन व शासन मात्र अजूनही झोपेतच आहे. या झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी 28 ऑगस्ट रोजी निवेदन देण्यात आले. या भागातील पर्जन्यमापक यंत्र सुस्थितीत आहेत की नाही याची चौकशी करावी. पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या संपर्कात राहण्याचे आदेश देण्यात यावेत. कृषी सहाय्यक तलाठी यांना तात्काळ सरसकट पंचनामा करण्याचे आदेश द्यावेत व परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण देखील स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची व्यथा जाणून घ्यावी व शेतकऱ्याला मदत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत अशा मागणीचे निवेदन माळमाथा मित्रमंडळ, किसान युवा क्रांती संघटना, भारत राष्ट्र समिती यांच्या वतीने तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना देण्यात आले आहेत. या प्रसंगी दहिवाळ येथे ग्रामपंचायत सदस्य प्राध्यापक हिरालाल नरवाडे, पंचायत समितीचे सभापती सुधीर चव्हाण, BRS पक्षाचे समन्वयक अनिल जाधव, किसान युवा क्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष गोरख निकम, अतुल देसले, बहादूर रकटे, विनोद शेंडगे, प्रदीप मोरे, डॉक्टर दीपक सूर्यवंशी, अमृत कळमकर, सीताराम पवार, त्र्यंबक पवार, सतीश भामरे, उत्तम वेताळ, दिलीप बच्छाव, समीर आव्हाड, उमेश घुगे, समाधान कराड यासह अनेक भागातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, भारत माता की जय, वंदे मातरम.
मालेगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेला कळवाडी गट आणि या कळवाडी गटातील एकूण 24 गावं, या 24 गावांमध्ये गेल्या आठवड्यापासून सातत्याचा 70 मिलीमीटरच्या आसपास जे आमचं सैन्य महसूल मंडळातील पर्जन्यमापक आहे त्यावर नोंद झालेली आहे. इतकी अतिवृष्टी असताना सर्व शेतकऱ्यांची मका, त्याचप्रमाणे बाजरी, त्याच्यानंतर तुमचे कांद्याचं रोप, कपाशी ही सर्वचे सर्व अक्षरशः गुडघ्या एवढ्या पाण्यात 8 दिवसापासून पिकं थांबलेली आहेत. ती पिवळी पडलीत, मका बाजरी भुई सपाट झालेली आहे. असं असतानाही तालुक्याची महसूल यंत्रणा, सन्माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांनी कुठल्याही प्रकारची व्हिजिट दिलेली नाही. तर सदर विषय त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी व या शेतकऱ्यांना कमीत कमी एक तुम्ही धीर द्यावा, यांच्या कथा व्यथांना तुम्ही वाचा फोडावी, या संदर्भात आम्ही सर्व गावातील 24 गावातील सर्व शेतकरी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि निवेदनाचा आशय आम्ही असा सांगितला की त्वरित सन्माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांनी सदर स्पॉटवर पंचनामे करण्यासाठी, पाहणी दौऱ्यासाठी स्वतः यावं, कर्मचाऱ्यांना प्रतिनिधी म्हणून पाठवू नये, परिस्थिती गांभीर्याने लक्षात घ्यावी. आणि विषय क्रमांक 2 की मागच्या वर्षी पीक विम्याचा लाभ आम्हा शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि या वर्षी पण पीक विम्या कंपनीच्या नियमानुसार 72 तासाच्या आत कंप्लेंट क्लेम करावा लागतो, परंतु हा क्लेम दाखल करण्यासाठी पीक विमा कंपनीचे फोन रिसीव्ह होत नाही, कॉल रिसीव्ह होत नाही, त्या पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींशी आमचा संपर्क होत नाही. जर 72 तासाच्या आत जर आमचा संपर्क नाही झाला तर ते पीक विमा इनव्हॅलिड ठरवतात. या उद्देशाचा मुद्दा क्रमांक 2 आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिला. आणि येणाऱ्या काळात एवढ्या 2 ते 3 दिवसात संबंधित प्रशासनाची जर या ठिकाणी व्हिजिट झाली नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपात माननीय तहसीलदार साहेबांच्या दारात येऊन बसू. कारण असंही आमनं घरगळीच राहणं, वावरमा पाणी शे, बसाले जागा नाही, तर म्हणून हाच आशय घेऊन आम्ही साहेबांच्या इथं बिराड टाकण्याशिवाय राहणार नाही. आणि कृपया प्रशासनाने आमच्या अंतःकरण पाहू नये किंवा आम्ही अडचणीत येत, आमची भूमिका समजून घ्यावी, हाच मुद्दा आम्ही या ठिकाणी घेऊन आलो होतो.